शिष्यवृत्ती परीक्षेत गुणवत्ता यादीत प्रावीण्य प्राप्त गौऱ्या जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांच्या गुणगौरव सत्कार. पंचायत समिती धडगाव जिल्हा उपशिक्षणाधिकारी यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सत्कार. पंचायत समिती धडगाव येथे जिल्हा परिषद शाळा गौऱ्या येथील शिष्यवृत्ती परीक्षेत जिल्हा गुणवत्ता यादीत आलेली विद्यार्थी कुमारी ग्रीष्मा आपसिंग पराडके व अर्चना कुंवरसिंग पराडके यांचा जिल्हा उपशिक्षणाधिकारी श्री निलेश लोहकरे साहेब यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी शाळेचा प्रातिनिधिक सत्कार शिक्षक विजय पराडके सरांनी स्वीकारला. यावेळी शिक्षण विभागाकडून पुन्हा एकदा शाळेचे व विद्यार्थ्यांचे कौतुक केले. कार्यक्रमात जिल्हा उपशिक्षण अधिकारी श्री लोहकरे साहेब, गटशिक्षण अधिकारी धनराज राजपूत साहेब, शिक्षण विस्तार अधिकारी चित्ते साहेब, बारी मॅडम, बागले साहेब, जुने धडगाव केंद्रप्रमुख करण वसावे सर, सर्व केंद्राचे केंद्रप्रमुख तसेच तालुक्यातील सर्व शिक्षण विभाग यंत्रणा उपस्थित होती. पुन्हा एकदा वरील गुणवंत विद्यार्थिनींचे अभिनंदन आणि पुढील प्रवासासाठी हार्दिक शुभेच्छा मान्यवरांनी दिल्या.
मुलांनो, आपल्या शाळेसाठी आज खूप आनंदाची बातमी आहे. इयत्ता पाचवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये आपल्या शाळेचे दोन विद्यार्थी गुणवत्ता यादीत आलेले आहे. विशेष म्हणजे टॉप 10 मध्ये ग्रीष्मा आपसिंग पराडके हे 9वा नंबर मिळवलेला आहे आणि अर्चना कुंवरसिंग पराडके हिने 92वा नंबर मारलेला आहे. त्या दोन्ही मुलांचं आपण शाळेच्या वतीने खूप खूप अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे या विद्यार्थ्यांना इयत्ता पाचवीला मागच्या वर्षी ज्याने शिकवलं, कोणी शिकवलं रे पाचवीच्या विद्यार्थ्यांना मागच्या वर्षी? गवळी सरांनी, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय गवळी सर यांनी इयत्ता पाचवीला ते शिकवलं आणि पाचवीच्या विद्यार्थ्याने घवघवीत यश मिळवलं बघा. त्यामुळे आपल्या शाळेचंच नाव मोठं झालं असं नाही, पूर्ण गावाचं, शाळेचं, आपल्या शिक्षकांचं आणि तुमचं सुद्धा कौतुक झालं पूर्ण तालुक्यामध्ये. मी आदरणीय गवळी सरांचं मी गावाच्या वतीने, शाळेच्या वतीने, तुमच्या वतीने खूप खूप अभिनंदन करतो. सरांनी अशीच पुन्हा मेहनत घ्यावी आणि यावर्षी चारच्या ठिकाणी आठ मुलं यावी अशी मी अपेक्षा करतो. सरांचं सगळ्यांनी पुन्हा एकदा टाळ्या वाजवून अभिनंदन करायचं आहे आणि हीच आपल्याकडून गुरुदक्षिणा असं सरांनी समजावी. आज गुरुपौर्णिमा पण आहे आणि सगळ्यांनी टाळ्या वाजवून या दोन्ही विद्यार्थ्यांचं अभिनंदन आणि सरांचं सुद्धा अभिनंदन करायचं आहे. खूप खूप धन्यवाद सर. आता या पाचवीच्या मुलांना फक्त सरांनी नाही शिकवलं, तर पहिली दुसरीला चौरे मॅडम होत्या, नंतर लता वडवी मॅडम होत्या आणि पावरे मॅडम सुद्धा होत्या तिसरी चौथीला. तर पावरे मॅडमचं सुद्धा खूप खूप कौतुक आणि अभिनंदन. सगळ्यांनी पुन्हा एकदा टाळ्या वाजवून मॅडमचं अभिनंदन करायचं आहे. खरंच आपण भाग्यवान आहेत की तुम्हाला खूप छान असे शिक्षक भेटलेले आहेत आणि हीच आज गुरुपौर्णिमानिमित्त आमच्या विद्यार्थ्यांना अशीच गुरुदक्षिणा मिळत राहावं अशी मी आशा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी संजय पराडके, धडगाव, शहादा.